मित्रांनो, व्हिडिओ बघून सण तुमचाही दिमाग सुन्न झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्याही अंगाचा थरकाप उडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, एक तरुणी चक्क आत्महत्या करण्यासाठी वीस मजली इमारतीवर चढली आणि तिथून ती आत्महत्या करणार तोच तिचा बॅलन्स बिघडला आणि ती त्या इमारतीच्या कठड्यावरती अडकली. मित्रांनो, आपण बघू शकता हाताने तिने त्या इमारतीचे कठडे धरलेले आहे आणि पायांनी ते एका दुसऱ्या कठड्यावरती उभी असून सन मित्रांनो तिचा आत्महत्येचा प्रयत्न फसला आणि तिलाही समजून आले की जीवन किती अनमोल आहे. ती जीवाच्या आक्रांताने लोकांना आरोळ्या मारत होती आणि आपला जीव वाचवायला बोलवत होती. खालून लोक हे दृश्य बघून सन कोणीही त्या तरुणीला वाचवण्याची हिंमत करू शकत नव्हता. पण त्यातील दोन तरुण मित्रांनो त्या तरुणीला वाचवायला ते इमारतीच्या वीसव्या मजल्यावर चढले. आपण बघू शकता एका तरुणाने मोठ्या हिमतीने ते इमारतीच्या कठड्यावरती आळवे होऊन सन त्या तरुणीचे हात आणि केस आपल्या हातात धरले आहे. तेवढ्यात त्या तरुणीचा बॅलन्स पायांचा सटकला आणि ती हवेत तरंगू लागली.
वाचण्याचा प्रयत्न करत आहे.
मित्रांनो, अंगाचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ आपण बघू शकताय कशा प्रकारे ती तरुणी हवेमध्ये वीसव्या मजल्यावर अडकलेली आपल्याला दिसते. तो तरुण आपल्या पूर्ण ताकदीने त्या मुलीला ओढण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्याने ते काही ओढली जात नव्हती. एवढ्यात दुसरा मुलगा त्या तरुणीला वाचवण्यासाठी पुढे आला आणि तिने तिचा हात पकडला आणि त्या दोन्ही तरुणांनी तिला वरती ओढले. अजून एक तरुण मुलगा त्यांच्या मदतीला आला आणि तिघांनी मिळून सन त्या तरुणीला वरती ओढले आणि तिचा जीव वाचवला. मित्रांनो, अंगाचा थरकाप उडवणारा आणि दिमाग सुन्न करणारा हा व्हिडिओ चायनामधील असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून सर्व लोकांच्या पसंतीस येत आहेत. यावरती भरभरून अशा कमेंट्सचा वर्षाव होत आहे. मित्रांनो, एका युजरनं म्हटलं आहे, हा व्हिडिओ बघून सन मला कळले की जीवन किती अनमोल आहे आणि ते आत्महत्या करून सन आपण अशा प्रकारे गमवू नये. तर एका दुसऱ्या युजरने म्हटले आहे, वीसव्या मजल्यावरून खाली जरी पाहिले तरी मला चक्कर येतात, ही तरुणी तर आत्महत्या करण्यासाठी गेली होती.
तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलं आहे, जीवन अनमोल आहे, अशा प्रकारे आत्महत्या करून त्याला संपवू नका.
तर एका तिसऱ्या युजरने म्हटले आहे, मित्रांनो अशा प्रकारे कोणीही आत्महत्या करू नये.
मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा.
अशा प्रकारे या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत.
धन्यवाद.
आपले काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.